नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक जबरदस्त ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेलो आहे. युनियन बँकेमार्फत अधिकारी पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे. ग्रेड एक पदाच्या या वॅकन्सीज असणार आहे, ज्यासाठी वीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तब्बल पाचशे पदांच्या या बंपर वॅकन्सीज या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरल्या जाणार आहे, ज्यासाठी अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीसप्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा कशी असायला हवी, त्यानंतर एक्झाम स्वरूप कसं असणार आहे, संपूर्ण माहिती सविस्तरपणे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. आणि यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, युनियन बँक ऑफ इंडियामार्फत स्पेशालिस्ट ऑफिसर म्हणजेच अधिकारी पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, ग्रेड एक पदाच्या या वॅकन्सीज असणार आहे. असिस्टंट मॅनेजर क्रेडिट आणि असिस्टंट मॅनेजर I T या पोस्टसाठी या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे, ज्यासाठी अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशीपासून पंच्याऐंशी हजार नऊशे वीसप्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील तुम्हाला दिले जाणार आहे. तब्बल पाचशे पदांची ही बंपर भरती या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत केली जाणार आहे. यामध्ये असिस्टंट मॅनेजर क्रेडिटचे दोनशे पन्नास तर असिस्टंट मॅनेजर I T या पदाच्या दोनशे पन्नास वॅकन्सीज या ठिकाणी भरल्या जाणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता, म्हणजे कोणत्या कॅटेगरीसाठी किती वॅकन्सी याचं संपूर्ण डिस्ट्रीब्युशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून वीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय बावीस ते तीसच्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये असिस्टंट मॅनेजर क्रेडिट या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी आणि C A, C M A किंवा सी एसचा कोर्स पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी फायनान्स विषयातून M B A, M M S, P G D M किंवा P G D B M ही पदवी घेतलेली आहे, असे उमेदवार देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करण्यास पात्र असणार आहेत. मित्रांनो, फ्रेशर उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र ज्या उमेदवारांकडे काही एक्सपिरियन्स आहे बँकिंग सेक्टरचा, अशा उमेदवारांना या ठिकाणी विशेष प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्यासाठी हे एक बेनिफिट असणार आहे. पुढचं जे पद आहे मित्रांनो, असिस्टंट मॅनेजर I T या पदासाठी तुमचं दिलेल्या विषयातनं B E, B Tech, M C A, M S C I T, M S किंवा एम टेक असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कोणकोणते सर्टिफिकेशन कोर्स तुमचं असणं आवश्यक असणार आहे ते देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या पदासाठी एक वर्षाचा दिलेल्या विषयातनं I T डोमेनचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे मागितलेला आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो, या दोन्ही पदांसाठी तुमचं वय बावीस ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये एस सी एस टी कॅटेगरीच्या उमेदवारांना पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा वर्ष वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन जे नाईन्टीन एटी फोर रायवटचे अफेक्टेड पर्सन आहे त्यांच्यासाठी प्रत्येकी पाच वर्ष या ठिकाणी वयाची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो, पात्र अशा उमेदवारांची सर्वप्रथम ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्याचं स्वरूप कसं असणार आहे ते तुम्ही बघू शकता. यामध्ये दोन वेगवेगळ्या पार्टवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. एकशे पन्नास प्रश्न दोनशे पंचवीस मार्क्ससाठी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी एकशे पन्नास मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता पार्ट वनमध्ये क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, रेझनिंग आणि इंग्लिश लँग्वेज या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. प्रत्येकी पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि पार्ट वनसाठी पंच्याहत्तर मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, पार्ट टूमध्ये तुम्हाला तुमचा प्रोफेशनल नॉलेज रिलेटेड क्वेश्चन विचारले जाणार आहे. पंच्याहत्तर प्रश्न एकशे पन्नास मार्क्ससाठी विचारले जाणार आहे, ज्यासाठी पंच्याहत्तर मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी तुम्ही बघू शकता किती मार्क असणार आहे. प्रत्येक चुकीच्या आन्सरसाठी वन फोर्थ म्हणजे पंचवीस टक्के मार्क तुमचे या ठिकाणी कट देखील केले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये जे क्वालिफाय होतील अशा उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे म्हणजे ग्रुप डिस्कशनसाठी बोलवण्यात येणार आहे. ग्रुप डिस्कशन तुम्ही बघू शकता पन्नास मार्कचं या ठिकाणी असणार आहे. यामध्ये पंचवीस mark general E W S कॅटेगरीच्या उमेदवारांना तर बावीस पॉईंट पाच मार्क बाकीच्या कॅटेगरीच्या मुलांना मिळवणं अनिवार्य असणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जी पुढची प्रोसेस आहे म्हणजे पर्सनल इंटरव्ह्यू त्यासाठी बोलवण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता पर्सनल इंटरव्ह्यू देखील पन्नास गुणांचा असणार आहे. यामध्ये पंचवीस मार्क ई डब्ल्यू एस आणि जनरल कॅटेगरीच्या उमेदवारांना तर बावीस पॉईंट पाच मार्क बाकी कॅटेगरीच्या मुलांना मिळवणं अनिवार्य असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचं फायनल निवड जी आहे ती केली जाणार आहे. अशा वेगवेगळ्या स्तरातून या ठिकाणी उमेदवारांची निवड केली जाणार आहे. बाकी उमेदवारांसाठी काही इम्पॉर्टंट नोट्स दिलेले आहे. यामध्ये ॲप्लिकेशन करताना संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला अचूक भरायची आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी देणार आहे तो चालू स्थितीत असलेलं देणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, भारतातील वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळे सेंटर असणार आहे. महाराष्ट्रासाठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर, नागपूर, नाशिक, पुणे आणि कोल्हापूर हे एक्झाम सेंटर असणार आहे. ऑनलाईन एक्झामसाठी हे सेंटर तुम्हाला देण्यात आलेले आहे. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेसच तुमचा इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतला जाणार आहे. त्यावेळेस कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे तर संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे सर्व डॉक्युमेंटच्या ओरिजिनल कॉपी आणि सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस बरोबर ठेवणं आवश्यक असणार आहे. बाकी अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक असणार आहे. कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करणार आहे ते आपण पुढे बघणार आहोत. यामध्ये S C S T physically disable कॅटेगरीच्या उमेदवारांना एकशे सत्याहत्तर रुपये तर बाकी उमेदवारांना अकराशे ऐंशी इतकं परीक्षा शुल्क पे करावं लागणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकणार आहात.
आता मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला W W W dot union bank of India dot co dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तिथे गेल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला रिक्रुटमेंट या पेजवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर करिअर ओव्हरव्ह्यू पेज असं ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम यामध्ये व्ह्यू ऑफ करंट रिक्रुटमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, Union Bank Recruitment Project two thousand twenty five twenty six या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमचे ॲप्लिकेशनची प्रक्रिया स्टार्ट करायची आहे. यासाठी सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. यासाठी न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एक पेज तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण पर्सनल इन्फॉर्मेशन भरायची आहे. यामध्ये contact details, email I D, तुमचं नाव, संपूर्ण डिटेल भरल्यानंतर एक प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे किंवा तुमच्या ईमेलवरती पाठवण्यात येईल. तो प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण पर्सनल माहिती म्हणजे वैयक्तिक माहिती, एज्युकेशनल माहिती, त्यानंतर काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाचे डिटेल टाकून सर्वात शेवटी तुम्हाला पेमेंट करून तुमचा फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो, पेमेंट तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील करू शकणार आहे. बाकी काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिलं आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण इन्स्ट्रक्शन तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे. अप्लाय करण्याच्या वेळी जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.